नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काल एक भव्यदिव्य असं मौजे वाठार, तालुका कराड या ठिकाणी एक भव्यदिव्य असं मौजे वाठार येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो पार पडलं. या मैदानात गट पूर्ण झालेले सत्तेचाळीस आणि सेमीच्या वेळेस पावसाचा थरार आपल्याला पाहायला मिळालाच असेल. तर मित्रांनो, तर राहिलेले सेमी आणि फायनल आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत या वाठार मैदानामध्ये. आणि या वाठार मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि महाराज मित्रांनो सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आणि आपण त्याचीच अपडेट देणार आहे की आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासुरच्या सेमीत कोणकोणते नंदी, कोणा कोणाचे नंदी लागलेले आहेत. आपण बैलांची नावं देखील सांगणार आहे, जेवढी आपल्याला माहिती मिळाली तेवढी. चला तर बघूया. तर मित्रांनो, या वाठार मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये जय पराजय ग्रुप नाशिक यांची गाडी लागलेली आहे मित्रांनो. या गाडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागलं होतं जय पराजय ग्रुप नाशिकच्या. ही गाडी एक नंबर तासावरून पळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, दोन नंबर तासावरून पाखरे आणि सैराटची गाडी आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी याही गाडीला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, तास क्रमांक तीनमधून स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा आणि सुंदरची गाडी मित्रांनो आपल्याला तास क्रमांक तीनमधून पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की ही गाडी सत्तेचाळीस गटात विजय प्राप्त केलेली या गाडीनं आणि आता आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमधून पळताना पाहायला मिळणार आहे ही गाडी. त्याचबरोबर मित्रांनो, तास क्रमांक चारमधून आपल्याला अण्णा पाटील काले यांच्या शाहीरची गाडी आपल्याला तास क्रमांक चारमधून पळताना पाहायला मिळणार आहे. तरी शाहीरलाही पब्लिकनं अतिशय सुंदर असं स्पीड लागलं होतं मित्रांनो. ही गाडी गट क्रमांक तीसमध्ये पळालेली होती आणि आता आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये शाहीरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर आणि महाराज आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तास क्रमांक सहामध्ये आपल्याला बासरीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. बासरी हा अतिशय सुंदर असा नंदी धावणार आहे आणि ही गाडी आपल्याला तास क्रमांक सहामधून पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, तास क्रमांक सातमधून आपल्याला जय पराजय ग्रुप नाशिकचीच दुसरी गाडी एक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आपल्याला सर्जा सुंदर वर्सेस बकासूर महाराज ही लढत आपल्याला शंभर टक्के आज पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर या सर्व नंदींना सेमी क्रमांक पाचसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.